पेटवड आहे का?
हाय हॅलो सर्वांना सुप्रभात. सकाळची वेळ आहे, स्वयंपाकाची तयारी करते. आज पनीरची भाजी बनवते. दूध थोडंसं एक्स्ट्रा असलं की मी लगेच घरी पनीर लावून आहे ना पनीरची भाजी बनवत असते. तर भाजीसाठी कांदे उभे कापून घेतले आणि टोमॅटो पण कापून घेतले. 1 लिटर उकळत्या दुधामध्ये मी थोडंसं सायट्रिक ॲसिड पाण्यामध्ये विरघळून टाकलं. सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व, किराणा शॉपमध्ये सहज मिळून जातं ते. दुसऱ्या शेगडीवरती पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. यामध्ये आता उभा कापलेला कांदा आहे ना हलकासा गुलाबी रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचा. आणि दुसऱ्या शेगडीवरती दूध उकळतं आहे ना तर ते पण फाटलं आहे. तर हे फाटलेलं दूध एखाद्या पातळ कापडावरती गाळून घ्यायचं. कपड्याचा कलर पनीरला लागणार नाही याची काळजी घ्यायची. साडीचा ब्लाऊज पीसच मी इथे घेतलेला आहे, तर त्यामध्ये सर्व काही काढून घेतलं पनीर आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये टाकलं आहे, कारण हे पुन्हा आपल्याला थंड पाण्याने धुवून घ्यायचं आहे. म्हणजे सायट्रिक ॲसिडचा आंबटपणा असतो ना तो निघून जातो. घरच्या घरी पनीर बनवणं एकदम सोपं आहे आणि खूप सॉफ्ट होतं. सध्या आता मार्केटमध्ये सुद्धा भेसळयुक्त दूध आहे ना विकायला असतं आणि पनीर पण आहे ना डुप्लिकेट येतं, तर एकदम रबरसारखं कधी कधी कडक लागतं. त्यामुळे मग मी घरच्या घरीच पनीर बनवते गाईच्या दुधापासून. आता गाईचं दूध मी 1 लिटर रोजचं घेते, 45 रुपये लिटर शेजारच्या ताईंकडूनच घेते मी. एकदम स्वच्छ आणि घरगुती आहे. घरच्या घरी मी दुधाच्या साईपासून साजूक तूप पण बनवते. पनीर, दही, ताक असे बरेच पदार्थ बनवून आपण खाऊ शकतो. चला आता पनीर पण छान मस्त सेट झालेलं आहे. लगेच पनीरचे ना काप पण करून घेतले. तर पनीर केल्यानंतर आहे ना त्यावरती काहीतरी जड वस्तू ठेवायची, मी खलबत्ता ठेवते, त्यामुळे ते एकदम छान असं मस्त प्लेन होतं. आणि हे बघा तुम्ही बघू शकता एकदम असं मस्त सॉफ्ट झालेलं आहे, कडक अजिबात बनत नाही. पनीर जर कमी असलं ना तर भाजीमध्ये ना काजू तळून टाकायचे. तर इथे मी छोट्याशा लोखंडी कढईमध्ये काजू आहे ना थोडेसे हलकेसे असे क्रिस्पी करून घेतले, भाजीमध्ये खूप छान लागतात हे. आणि पनीर पण आता तेलामध्ये तळून घेते. ही छोटीशी लोखंडी कढई ना मला the Indus valley कंपनीने पाठवली होती. एकदम मस्त आहे अशा छोट्या छोट्या भाज्या बनवण्यासाठी आणि तळून काढण्यासाठी तर खूप भारी, कारण याला आहे ना पदार्थ अजिबात चिटकत नाही. हे पनीर आहे ना ॲल्युमिनियमला किंवा स्टीलला लगेच चिटकलं जातं तळताना, पण लोखंडी कढईमध्ये ना एकदम छान मस्त तळलं जातं. भाजीची ग्रेव्ही असते ना त्याचं वाटण पण तयार झालेलं आहे. तर यामध्ये कांदा, टोमॅटो, आलं, लसूण हे सर्व काही तेलामध्ये परतून घेतलं आणि मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतली. यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट आणि किचन किंग मसाला मिळतो ना तो टाकला. सर्व काही टाकल्यानंतर थोडंसं पाणी टाकलं, कसुरी मेथी आणि आपली भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे. खूप जास्त घट्ट मी बनवली नाही, कारण भातासोबत पण खायची असते. तर चला आता जेवण करून घेतलं, त्यानंतर पुन्हा कामाला लागलेली आहे. आज मी मेहंदीची प्लेट बनवते, तर त्यासाठी ना मोठं एक ताट घेतलं आणि त्याला लावण्यासाठी हा कपडा घेतला आहे ब्लाऊज पीसचा. तर थोडासा मोरपंखी रंगाचाच घेतला आणि तो आहे ना ताटाच्या आकारामध्ये आता कापून घेते. घरच्या घरी अशा मेहंदीच्या किंवा हळदीच्या प्लेट बनवणं एकदम सोपं आहे, खूप जास्त वेळ पण लागत नाही या सर्व काही वस्तूंना.
आता मेहंदीचा कार्यक्रम असेल ना तेव्हा ही प्लेट लागेल. तर अशा प्रकारे मी हा चौकोनी तुकडा कापून घेतला आणि तो आहे ना ताटाला आता चिटकवून घ्यायचा. तर आपण डायमंड वगैरे चिटकवण्यासाठी जी टूप आणलेली असते ना तीच मी लावली आहे कडेकडेने थोडीशी आणि त्यावरतीच आता हा कपडा आहे ना व्यवस्थित असा प्लेन चिटकवून घ्यायचा. खूप भारी झालेली होती ताट पण, तर केल्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी. अशा प्रकारे मस्त सर्व काही प्लेन कपडा लावून घ्यायचा. ऋतू पण आलेली होती, तिने ना खूप छान मस्त सुपावर पेंटिंग केलेली होती. तर याआधी मी तुम्हाला पूर्ण दाखवली नाही, पण आता पूर्ण झालेली आहे. फक्त कडेने ना अजून पिवळा रंग द्यायचा बाकी आहे, तर तो तिच्याकडे नव्हता. आणि पेंटिंगवरती तिने छान असं मस्त मंगळसूत्र, नथ, सर्व काही डायमंडचे दागिने असतात ते चिटकवलेले आहे, मंडावाळ्या. प्लेटला आता आतमध्ये ना सर्व बाजूने कपडा व्यवस्थित चिटकवल्यानंतर बाजूचा जो कपडा असतो ना तो पाठीमागे चिटकवून द्यायचा. टूपने नाही राहिला तर तुम्ही चिकट टेप पण इथे लावू शकता. चिकट टेपने व्यवस्थित तो पॅक चिटकला जातो. अशा प्रकारे मी हा सर्व काही कपडा आहे ना चिकट टेपनेच पाठीमागे चिटकवून टाकला. आणि ताटाच्या एका साईडला आहे ना मी अर्धवट लेस लावलेली, कारण ही लेस आहे ना कमी होती, जेवढी होती तेवढी मी लावली. आणि जी रिंग आणलेली होती ना मी लाकडी, तर त्याला पण लेस लावते. त्याला पण छान अशी मस्त थोडीशी डायमंडची लेस आणलेली होती मी, ती पण लावली. आता प्लेटला मी मेहंदीचं नाव पण लावलं आणि प्लेटमध्ये ठेवण्यासाठी एक डमरू बनवायचा होता. हळदीच्या प्लेटमध्ये पण मी एक डमरू बनवून ठेवलेला होता, पण तो मी लेसपासून बनवला. आज मी पिंक रंगाच्या या पेपरपासून डमरू बनवते. तर हा डमरू आहे ना आपण चहाच्या कपापासून बनवू शकतो एकदम सोप्या पद्धतीमध्ये. फेविक्विकने मी चिटकवते, कारण फेविक्विकने ना पटकन ते चिटकल्या जातं आहे. तर चला अशा प्रकारे सर्व काही कपाच्या साईजनुसार आपल्याला हा पेपर कट करून लावायचा आहे. तर माझा कॅमेरा जरा बाजूला गेलेला आहे, तुम्हाला दाखवते मी पुढे कशा प्रकारे तो मी चिटकवला. तर त्याच्या दोन्ही पण कडा आहे ना पेपरच्या कपाला व्यवस्थित चिटकवून घ्यायच्या आणि तिथे ज्या ठिकाणी जॉईंट आहे ना तिथे आपल्याला नंतर लेसच लावायची, ते दिसणार पण नाही नंतर. अशा प्रकारे चिटकवून घ्यायचा आणि दुसराही कप त्याच प्रकारे सेम चिटकवून घ्यायचा. तर हे बघा असा झालेला आहे.
तर आता हा एक कप झाला आणि दुसऱ्या कपाला मी ना तसंच केलं आणि बाजूने दोन्ही साईडला आहे ना हिरव्या रंगाचा गोल आकाराचा पेपर लावलेला आहे. म्हणजे डमरू आहे ना छान मस्त असा ग्रीन आणि पिंक रंगामध्ये दिसेल. खूप भारी झाला तो. नंतर तुम्हाला दाखवेल पूर्ण झाल्यानंतर मी. आता मधोमध पुन्हा आपल्याला गम लावून आहे ना एकमेकांना दोन्ही पण कप आहे ना चिटकवून द्यायचे आणि त्यानंतर त्यावरती मग आपण लेस लावणार आहोत. तर हे बघा अशा प्रकारे.
हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. वाजले हे 6:15. आज पूजा आहे ना 5:30 वाजता आली अपडे घेऊन. आज आहे ना आम्ही पत्रिकेचा रील शूट करतोय. सर्व तयारी झालेली आहे, फोटोग्राफरची वाट बघतोय फक्त. आणि पूजा पण मस्त रेडी झालेली आहे. छान मस्त तिने साडी नेसली आणि थोड्या वेळाने येईल ती. आता सर्व काही थोडंफार शूट वगैरे करायचं आहे, तर दाखवेल मी तुम्हाला नक्की. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. अशा प्रकारे सर्व काही ह्या पत्रिका ठेवलेल्या आहे.
आता पूजाच्या लग्नाला फक्त 12 दिवस राहिलेले आणि 12 तारखेपासून पूजाने सुट्ट्या टाकलेल्या आहे. तर आज तिला पत्रिकेची रील शूट करायची होती म्हणून ती लवकर घरी आली. फोटोग्राफर पण आलेले होते. सर्व काही लग्नपत्रिका तिने काढलेल्या आहे बाहेर आणि सर्व लग्नपत्रिकांवरती अजून नावं वगैरे लिहायची बाकीच आहे, पण तिला आता लग्नपत्रिकेची रील शूट करायची ना, त्यामुळे मग सर्व काही हे डेकोरेशन केलेले आहे घरामध्ये. खाली सर्व पत्रिका आहे ना व्यवस्थित अशा मस्त लावून ठेवलेल्या आहे. लाल आणि पिवळ्या रंगामध्ये आम्ही पत्रिका छापलेल्या आहे. खूप मस्त आहे पत्रिका. आतमध्ये सर्व काही फॅमिलींची नावं वगैरे लिहिलेली तुम्हाला पुन्हा एकदा दाखवेल मी. चहा ठेवलेला होता मी किचनमध्ये सर्वांसाठी. फोटोग्राफर त्यांचं काम करत होते रील शूट करण्याचं. घरातल्या सर्व काही लाईट्स त्यांनी बंद करून घेतल्या होत्या. पूजा पण मस्त रेडी झालेली होती. तर तिने माझी ही साडी नेसलेली आहे, मी बस्त्यामध्ये घेतली होती. याची प्राईस आहे ना 2500 आणि साडीच्या ब्लाऊज पीसवरती ना पाठीमागे मोरांची डिझाईन पण आहे, पण ती पूजाच्या केसांमुळे काही दिसत नाही आहे. पूजाने साधं सिंपलच आवरलेलं आहे. आता पत्रिकेचा रील कशा प्रकारे शूट करणार तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवते. सध्या आता पत्रिका छापून झालेल्या आहे, पण अजून कोणाला दिल्या नाही आहे. देण्याआधी ना पत्रिकेची आपल्याला पूजा वगैरे करावी लागते. तर पूजा आता इथे ना गणपती बाप्पांना दिवा लावून घेते आणि सर्व काही मस्त छान अशा पत्रिका ठेवल्यानंतर तिने हळदी कुंकू वाहून पूजा पण करून घेतली आणि गणपती बाप्पांना सर्वात आधी पत्रिका ठेवली. ज्यावेळेस आम्ही आणल्या ना घरामध्ये त्यावेळेस पण आम्ही गणपती बाप्पांना पत्रिका दिली होती, पण आता ती तिच्या हाताने देते आणि बाप्पांना लग्नाला या असं आवाहन करते.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. चला दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. मी मेहंदीची प्लेट बनवली होती, त्याला अजून मला काही फ्लावर्स वगैरे लावायचे बाकी आहे, पण म्हटलं असली गुलाब असली शेवंती वगैरे आपण ठेवू, त्याने सजवू. एवढंच मी काम केलं आहे. अजून काही याला लावायचं असलं तर काही आयडिया असेल तुमच्याकडे तर सांगा मला. मेहंदीची प्लेट सजवण्यासाठी मी जे काही होतं ते लावलं त्याला आणि मस्त अशी बनवली आहे. अशा प्रकारे आपली मेहंदीची प्लेट इथे तयार झालेली आहे. आणि हा डमरू पण मी प्लेटला चिटकवून दिला, म्हणजे तो इकडे तिकडे सरकणार नाही. अशा प्रकारे ही लेस मी लावलेली त्याला, मस्त झालेला आहे हा डमरू. हे ना थोडंसं असं हिरव्या रंगाचं एक कापड, त्यामुळे मग मी गुलाबी पिंक रंग वापरला याला. आणि इथे पण थोडीफार फुलं चिटकवून दिलेली आहे. हिरव्या रंगाची गोंडे आणलेली होती मी रिंगला लावण्यासाठी, कारण मेहंदीचं नाव पण हिरव्या रंगाचंच मी करून घेतलं. हे नाव करायला जरा मला जास्त कष्ट लागले, कारण खूप अवघड होतं कोरणं, पण मी केलं. आणि अशा प्रकारे ही रिंग आहे ना छान अशी मस्त डेकोरेट केली लेस वगैरे लावून. अजून मला याला आहे ना अशी एक मोत्याची माळ वगैरे लावायची आहे सेंटरला. यामध्ये मेहंदीचे जे कोन असतात ना त्या कोनला लेस लावून ठेवायचे, ते पण बाकी आहे. आणि इथे थोडंफार अजून काहीतरी डेकोरेट करेल. हे असंच मी चिटकवून दिलं.
पूजाच्या लग्नाचं रूप होते ना बऱ्यापैकी आता उरकत आलेलं आहे, कारण उद्यापासून आता वडे पापड बरेच कामं करायचे, हळदी कुंकवाचा बाजार करायचा आहे. आणि ऋतू आहे ना सूप घेऊन आली, तिने छान असं मस्त कलर केलेला आहे, पेंटिंग वगैरे केली आहे आणि त्याला काही असे थोडेसे डायमंड वगैरे लावून मस्त डेकोरेट केलेलं आहे. पिवळा रंग आहे ना तो द्यायचा बाकी आहे, तर तो माझ्याकडे होता, तर मी त्याला आता याला कडेकडेला आहे ना पिवळा रंग देऊन घेणार आहे. खूप मस्त दिसतंय. आणि थोडंफार काम बाकी आहे याचं, अजून डोळे वगैरे छान व्यवस्थित करायचे, ते आज करून घेणार आहे. आणि इथे तुम्हाला एक फ्रेम दिसते ना, तर इथे मंडावळ्या लावलेला आहे. इथे पूजाचा आणि जावयांचा दोघांचा जोडीचा फोटो प्रिंट काढून आणायची आहे, ती लावायची आहे आणि त्याला पण छान मस्त डेकोरेट करू. हे एक काम अर्धवट राहिलेलं आहे. आणि काल आहे ना हर्षला ताईंनी ना पुन्हा मला काहीतरी पाठवलेलं आहे गिफ्ट. तर हे काय गिफ्ट आहे तुम्हाला दाखवते मी, यामध्ये काय काही पाठवलं आहे त्यांनी. आधी त्यांनी मला खूप छान मस्त असे हे पाठवले होते ना मोत्यांचे स्वस्तिक कलश वगैरे, ते सर्व काही तुम्हाला दाखवलं बघा मी पावलं. आता त्यांनी मला सुपारी आणि सुपारी खाली ठेवण्यासाठी फूल तर ते पाठवलंय. कालच ते पूजाच्या हॉस्पिटलला जाऊन त्यांनी दिलं तिच्याकडे, तर ती घेऊन आली. चला तुम्हाला दाखवते. नाशिकलाच राहतात हर्षला ताई आणि ह्या वस्तू त्या आहे ना बनवतात, या म्हणजे यामध्ये खूप सारे प्रकार पण आहे, खूप छान छान काही काही त्यांच्याकडे आहे. जर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल ना तर त्यांचा नंबर मी इथे देते तुम्हाला. त्यांनी सांगितलं नाही असं काही मला की माझा नंबर द्या वगैरे, पण मीच म्हटलं तुम्हाला मदत होईल जर तुम्हाला घ्यायचं असेल तर, म्हणून मग
दाखवते. चला आता तुम्हाला काय काय पाठवलं त्यांनी ते पण दाखवते. तर हे बघा, मस्त मोत्यांचे फुलं बनवले त्यांनी आणि सुपारी, 7 सुपाऱ्या दिलेल्या आहे त्यांनी. आधी पण एक सुपारी त्यांनी पाठवली होती या सप्तपदीसाठी ठेवायची आहे. तर ह्या सुपाऱ्या त्यांनी खूप छान मस्त अशा मणी वगैरे लावून डेकोरेट केलेलं आहे. खूप मस्त दिसत आहे ना. हिरव्या आणि लाल रंगामध्ये पाठवलं आहे त्यांनी. आणि हे फुलं सुपारी खाली ठेवायसाठी आहे.
अशा प्रकारे मी याच्यावर ठेवते सध्या तुम्हाला दाखवण्यासाठी, म्हणजे तुम्हाला समजेल, कारण हे सर्व काही आता मला चिटकवायचं आहे. एक रेड कलरचं फूल, एक ग्रीन, पुन्हा एक रेड, अशा प्रकारे हे ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला फक्त इथे सुपारी ठेवून दाखवते, पण लाल रंगाची सुपारी लाल फुलावरती आणि हिरव्या रंगाची सुपारी हिरव्या फुलावरती अशा प्रकारे ठेवायची आहे. पण काही गडबडीमध्ये माझ्याकडून थोडंसं उलटं झालेलं आहे, सुपाऱ्या आहे ना उलट्या पालट्या ठेवल्या गेल्या आहे. तर चला अशा प्रकारे हे ठेवल्यानंतर आहे ना त्याच्या शेजारी लगेच ही पावलं पण ठेवायची आहे. रेड आणि पिवळ्या रंगाची पावलं त्यांनी मला बनवून दिलेली आहे. तर ही पावलं पण खूप सुंदर आकारामध्ये बनवलेली आहे.
हे बघा, आता हे सर्व काही मोत्यांचे सप्तपदीचे पावलं आणि सुपारी आहे ना एका प्लायवरती छान असे मस्त लावून घेणार आहे मी. त्याला पण छान असं काहीतरी करेल लेस वगैरे कडेने लावून, तेव्हा तुम्हाला दाखवेल. आता एवढंच काम राहिलेलं आहे करायचं. आता ह्या सर्व काही रुखवतच्या वस्तू आहे ना बऱ्यापैकी उरकत आलेल्या आहे. खूप साऱ्या ताईंना आवडल्या आणि आता उद्यापासून नवीन कामांना सुरुवात करायची आहे. ती काय काय असणार आहे तुम्हाला नक्कीच मी व्हिडिओमध्ये दाखवेल. सर्वांनी पूजाच्या लग्नाला या. सर्वांना मी पत्रिका पण देणार आहे व्हिडिओमधूनच, कारण प्रत्येकाच्या घरी नाही येऊ शकत, पण पूजाला आशीर्वाद देण्यासाठी सर्व आपली यूट्यूब फॅमिली नक्की आपल्या पूजाच्या लग्नाला या. आता हे रुखवतचं जे काही थोडंफार अर्धवट काम आहे ना ते करून घेऊ आणि त्यानंतर मग मला कुरडई कलरिंग करायची आहे आणि वडे पापड हळदी कुंकवाचा बाजार हे सर्व काही आता उद्यापासून तुम्हाला बघायला मिळेल. तर रोज व्हिडिओ कंटिन्यू बघत जा आणि लाईक करत जा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला सर्वांना उद्या पुन्हा भेटते. Bye bye.